नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, व्हिडिओच्या टायटलमध्ये सांगितल्याप्रमाणे सोयाबीन कापूस बाजारभाव आणि सरकार. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आपल्या सर्वांचं सहृदय स्वागत करतोय, कारण मी आज आपल्या नदीमध्ये आहे, आपल्या नदीच्या काठावर बसलोय. तुम्ही बघू शकता नदी कोरडी ठण पडलेली आहे, वरून मालाला भाव नाही, कारण नदीमध्ये पाणी नाही म्हणजेच विहिरीला पाणी नाही, विहिरीला पाणी नाही म्हणजेच आपण रब्बीचा सीझन चांगल्यापैकी करू शकत नाही. आणि जो काय माल आपण पिकवलेला आहे आतापर्यंत त्या मालाला बाजारात भाव नाही. सोयाबीन विकल्या जातंय पस्तीसशे, छत्तीसशे, सदोतीसशे, चार हजाराच्या सुद्धा खाली. आणि कापूस विकल्या जातोय चोप चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सहा हजार सातशे, सहा हजार आठशे, सात हजाराच्या खाली. मग घर खर्च कसा चालवायचा, दुःखसुख कसं करायचं, समोरची शेती कशी करायची? यावर्षी अति पाऊस असल्यामुळे उत्पादनात घट झाली, कापूस असो सोयाबीन असो. आणि आता राज्यामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत, निवडणुकांचा काळ सुरू आहे आणि महायुती असेल किंवा महाआघाडी असेल यामध्ये जे कोणी पक्ष सामील असेल या दोन पैकीच एक सरकार येणार आहे. एक तर महायुतीचं सरकार येईल किंवा महाआघाडीचं सरकार येईल. परंतु यांनी आता घोषणांचा पाऊस लावलाय, घोषणांचा मुसळधार पाऊस ते शेतकऱ्यांवरती पाडतात. आता तुम्ही एक ऑब्झर्वेशन करा, याच्यामध्ये त्यांनी कुठल्या व्यापाऱ्यांसाठी घोषणा केली का? नाही. कुठल्या सोनारासाठी घोषणा केली का? नाही. कुठल्या इंडस्ट्रीयलसाठी घोषणा केली का? नाही. त्यांनी म्हणजे महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, हा दोघांचा विषय मी बोलतोय, किंवा त्यांनी नोकरदारांसाठी घोषणा केली का? नाही. किंवा अजून काय सांगता येईल, हा त्यांनी एखाद्या महामंडळासाठी घोषणा केली का? नाही. त्यांनी रोजगारांसाठी घोषणा केली का? नाही. त्यांनी फक्त लाडक्या बहिणी लाडक्या बहिणींसाठी परत निधी वाढू किंवा शेतकऱ्यांचा सन्मान निधी वाढू किंवा शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपयाच्या वरती भाव देऊ किंवा कापसाला आठ हजाराच्या वरती भाव देऊ, किंवा अंतिम घोषणा त्यांनी केली आहे की शेतकऱ्यांना आम्ही संपूर्ण कर्जमाफी देऊ. कोणी म्हणताय तीन लाखापर्यंत कर्जमाफी देऊ, हे दोन्ही म्हणतात, महायुती म्हणते आणि महाआघाडी सुद्धा म्हणते. तर याच्यातून मला सांगायचं काय, तुम्ही फक्त घोषणांचा पाऊस पाडू नका, कारण मत मारो मुझे आश्वासनों से, मत मारो मुझे आश्वासनों से, मैं पहले से ही मरा हुआ हूं.
मत मारो मुझे आश्वासनों से, मैं पहले से ही मरा हुआ हूं, मरा हुआ हूं. मेरी मौत की वजह यह है कि मैं इस देश का किसान हूं. हे मला माझ्या एका शेरमधून सांगायचंय किंवा ह्या शेरमधून सांगायचंय. तुम्ही नुसत्या घोषणा करताय, तुम्ही नुसते जाहीरनामे प्रसिद्ध करताय, घोषणांचा पाऊस पाडतायत आणि त्याच्यातून शेतकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांच्या बायकांना म्हणजे तुमच्या लाडक्या बहिणींना तुम्ही लाचार बनवताय. हे लक्षात घ्या. तुम्ही आमचा सन्मान वाढवत नाहीये. आमचा सन्मान जर तुम्हाला वाढवायचा असेल तर आमच्या ज्या तीन मूलभूत गरजा आहे, वीज, पाणी आणि पिकवलेल्या मालाला रास्त भाव, हा तुम्ही द्या. बर, तुम्ही महायुतीचं सरकार आता सत्तेमध्ये होतं, मग त्यांनी सत्तेमध्ये असताना जशी लाडकी बहिणीची योजना आणली किंवा इतर कुठल्या योजना आणल्या, तशी त्यांना एक घोषणा, फक्त एक घोषणा की सोयाबीन हे सहा हजाराच्या समोर आजपासून विकल्या जाईल आणि कापूस हा बारा हजाराच्या समोर विकल्या जाईल, एवढी जरी केली असती तरी उघड मतदान आम्ही शेतकऱ्यांनी महायुतीला केलं असतं. किंवा विरोधीमध्ये जसं महाविकास आघाडी होती, तर महाविकास आघाडीने जेव्हा यांनी घोषणा केल्या, त्यांनी हे विरोधी पक्षामध्ये होते. विरोधी पक्षाचं कामच आहे, जर राज्यात चुकीचं काही चाललं असेल, सरकार जर काही चुकीचं राज्यामध्ये करत असेल तर त्यांच्यावरती दबाव आणायचा, त्यांचे राजीनामे मागायचे. मग विरोधी पक्षामध्ये आपण असताना आपण हे सरकार नुसतं घोषणा करत होतं किंवा त्या योजना अंमलात आणत होतं, तर मग आपण यांना राजीनामे का मागितले नाही? आम्ही आपण यांचं सरकार का चालू दिलं? आपण का मागणी नाही केली की सरकारला की शेतकऱ्यांचा बाजार हा कापसाचा बाजार हा बारा हजाराच्या समोर आणि सोयाबीनचा बाजार हा सहा ते सात हजाराच्या समोर आपण द्यायला पाहिजेत किंवा तशी आपण घोषणा करा. तुम्ही दोघही जण चुकीचे आहात, दोघेही शेतकऱ्यांची पिळवणूक करताय. तुमच्या दोघांचाही दोघंही दोन्हीही म्हणजे जे कोणी राज्य आपल्या राज्यात जे काही पक्ष आहेत ते सर्व पक्ष फक्त शेतकऱ्यांची पिळवणूक करताय आणि मतदानापुरतं शेतकऱ्यांकडे स्वतःला वळ वळवत आहे. आता तुम्ही बघा खेड्यांमध्ये कोण राहिलंय. खेड्यांमधून व्यापार करण्यासाठी सदृढ लोक चालले गेले, खेड्यांमधून कामानिमित्त मजूर चालले गेलं, खेड्यांमधून नोकरीनिमित्त जे कोणी रहिवासी होते ते चालले गेले. खेड्यांमध्ये राहिलाय फक्त शेतकरी. आणि तो जर शेतकरी तुम्हाला जगवायचा असेल, ती जर खेडी तुम्हाला जिवंत ठेवायची असेल, ती जर वाढवायची पोसायची जर असेल तर आम्ही पिकवलेल्या मालाला रास्त भाव द्या. म्हणून मी माझ्या त्या शेरमधून म्हणतोय की मत मारो मुझे आश्वासनों से, मैं तो पहले से ही मरा हुआ इंसान हूं. मेरी मौत की वजह यह है कि मैं पेशे से किसान हूं.
म्हणून माझी महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, आपल्या दोघांनाही नम्र आणि कळकळीची एक विनंती आहे की आपण आपल्या मॅनिफेस्टोमध्ये म्हणजेच आपल्या जाहीरनाम्यामध्ये आजच बदल करा आणि तो बदल करून आपण आप-, त्याची जेव्हा आपल्या दोघांपैकीच कोणी एक सत्तेत येणार आहे, एक तर महाविकास आघाडी येईल किंवा महायुती येईल, त्रिशंकू होणेच नाही. आणि त्रिशंकू जर व्हायची वेळ असेल तर आपल्याला माहिती आहे की आपण आमदार पळवापळवी कराल आणि आपली सरकार आपली सत्ता स्थापन कराल. त्याच्यामुळे त्रिशंकू आपल्या राज्यात होणेच नाही. एक तर महाविकास आघाडीचं सरकार येईल किंवा महायुतीचं सरकार येईल. मग आपण आजच आपल्या घोषणापत्रामध्ये चेंजेस करा आणि सरकारने शेत शेतकऱ्यांच्या सोयाबीनला म्हणजे जे कोणी सत्तेत येईल त्या सरकारने त्या सरकारने सोय शेतकऱ्याच्या सोयाबीनला हा माझ्या मते कमीत कमी आठ हजाराच्या समोर भाव द्यावा आणि कापसाला चौदा हजाराच्या समोर भाव द्यावा. कारण ह्या ज्या योजना आपण सर सन्मान शेतकरी सन्मान निधी जो देत आहे, लाडकी बहीण योजना जो देत आहे, त्या ते देण्याची गरज नाही. आपण हा जर आमच्या मालाला रास्त भाव दिला तर तोच आमचा सन्मान होईल, तोच आमच्या लाडक्या बहिणीची निधी आम्ही समजू. आम्हाला इतर योजनांची गरज नाही, इतर अनुदानाची गरज नाही. फक्त आम्ही जे कबाड कष्ट करून माल पिकवतो त्या मालाला भाव द्या. आणि जे कोणी जे कोणी पहिले सर्वात पहिले घोषणापत्रांमध्ये अशी बदल करेल आणि चेंजेस करेल, माझा व्हिडिओ पाहून त्या ते सर्व शेतकरी जो कोणी पहिले महायुती करेल किंवा महाविकास आघाडी करेल त्याला उघड मतदान करू. आमचा कुठला राजकीय पक्ष नाही, आमचा कुठला पक्षाशी संबंध नाही. आम्हाला फक्त आमची शेती महत्त्वाची, आमच्या शेतीचं उत्पादन महत्त्वाचं आणि आम्ही उत्पादित केलेल्या मालाचा भाव महत्त्वाचा. म्हणून म्हणतोय <clears throat> मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. प्रत्येक पक्षाच्या राजकीय नेत्यांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजेत आणि आपल्या मालाला रास्त भाव भेटला पाहिजे. यांच्या घोषणापत्रामध्ये हे येऊ द्या आणि घोषणापत्रामध्ये आल्यानंतर जे कोणी सत्तेत येईल त्यांनी पहिल्या सत्तेत आल्यानंतर सत्ता तर येणारच आहे. तेवीस तारखेला निकाल आहे म्हटल्यावर पंचवीस, सव्वीस किंवा सत्तावीस तारीख म्हणजे एक डिसेंबरच्या आत आपण सरकार स्थापन करणार आहे आणि एक डिसेंबरला याची अंमलबजावणी करा. जे काही आपण घोषणा देत आहे सरकार शेतकऱ्यांसाठी त्याची अंमलबजावणी आपण एक डिसेंबर पासून करा. एवढंच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मतीचा धनी. धन्यवाद.